मला रमी खेळताच येत नाही त्यामुळे अशा प्रकारचा आरोप तो एकदम बिनबुडाचा आहे चुकीचा आहे आणि त्यामुळे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी माझी बदनामी झाली आहे मला कल्पना आहे की तुम्ही या संदर्भात प्रश्न विचारणार आहात म्हणून या बाबतीमध्ये मला एकच आपल्याला सांगायचं आहे की मी खरं म्हणजे हा इतका छोटा विषय आहे हा विषय एवढा लांबला का हे मला मलाही कळलं नाही मी याच्यावरती खुलासा या अगोदर केलेला खर आहे खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना सांगितलं पाहिजे ऑनलाईन रमी काय प्रकारे आपल्याला ऑनलाईन रम्मी खेळत असताना त्याला मोबाईल नंबर त्याला हे करावा लागतो त्याला जॉईन करावा लागतो वाटर तुमचा अकाउंट जे आहे बँकेचं ते अकाउंट पण त्याच्याबरोबर तुम्हाला संलग्नपणे राहावं लागतं आणि त्याच्याशिवाय तुम्हाला ऑनलाईन रमी खेळता येत नाही आणि अशा प्रकारचं कुठलंही अकाउंट कुठलाही मोबाईल नंबर माझा मोबाईल नंबर नाईन सेवन सिक्स थ्री सेवन डबल वन ट्रिपल सेवन नंबर आहे माझे अकाउंट बँकेचे अकाउंट मी या ठिकाणी देणार आहे आणि त्या दृष्टीकोनातून कुठेही चौकशी केली तर ज्या दिवसापासून ऑनलाईन रमी सुरू झाली आहे त्या दिवसापासून आज ताग्यात एक रुपयाची सुद्धा रमी मी या ठिकाणी खेळलेलो नाही मला रमी खेळताच येत नाही त्यामुळे अशा प्रकारचा आरोप तो एकदम बिनबुडाचा आहे चुकीचा आहे आणि त्यामुळे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी माझी बदनामी झाली आहे कारण नसताना ऑनलाईन रमीचा जो आरोप केलाय ज्या राजकीय नेत्यांनी जो आरोप केला आहे आणि ज्यांनी ज्यांनी माझी बदनामी केली आहे त्या सर्वांना मी कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या रमी नाही रमी नाही मी सांगितलं की मी त्या दिवशी हाऊसमध्ये माझं काम होतं सहा वाजता हाऊसचा टाइम होता, होता माझं लक्षवेधी होती आणि मला माझ्या ओ एस किंवा कोणाकडनं तरी माहिती मागवायची असेल तर एसएमएस करावा लागतो किंवा फोन करावा लागतो किंवा मग या ठिकाणी तिथे त्यांना मध्ये येता येत नाही त्यामुळे मग त्यांना त्यासाठी मला एक मोबाईल मी मागवला होता मोबाईल उघडल्यानंतर त्याच्यावरती लगेच तो गेम आला तो गेम वाप होतो सारखे पाच पाच जो एक, एक सेकंदाला ते गेम येत असतात तो गेम मला तो स्काईप करता आला नाही कारण तो मोबाईल नवीन होता माझ्या दृष्टिकोनातून स्काईप कसं करायचं मला त्यात कळत नव्हतं पण नंतर तो स्काईप केलेला आहे पण स्काईप केलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलाच नाही किंवा तुम्ही दाखवलाच नाही त्यामुळे तशा प्रकारचं जो ते जे गेम येतात वारंवार सारखे तो काही एकच ये ये गेम येत नाही आतापर्यंत मोबाईलवरती तुम्ही मोबाईल काढले तर फाय जी मध्ये आपण चाललो आहे त्यामुळे मोबाईलमध्ये कुठलाही गेम पटकन लगेच पॉपअप होतात पटकन पुढे येतात आणि स्काईप करावे लागतात पण पण ते तीस सेकंद होत नाही आणि हा अठराच सेकंदाचा फक्त व्हिडिओ आहे जो जेव्हा मी फक्त मोबाईल उघडला आणि त्यातून त्याला स्काईप करण्यासाठी प्रयत्न करतो तर तेवढ्या वेळातला हा दहा पंधरा सेकंदाचा फक्त व्हिडिओ त्यांनी शूट केला आणि त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप या ठिकाणी सुरू झाले कारण त्याच्यामध्ये काही संबंध नव्हता आणि ते खेळण्याचा पूर्ण खेळ का दाखवला नाही त्यांनी पूर्ण या ठिकाणी जर दाखवला असतं तर आपल्या लक्षात आलं असतं मीडियाच्या आणि महाराष्ट्राच्या सुद्धा की अशा प्रकारचं काही त्याच्यामध्ये तथ्य नाहीये त्यामुळे मी आता मान्य त्यामुळे माझ्या पत्राच्या आधारे आपण चौकशी करावी जर मी ऑनलाईन रमी खेळत असेल आणि मी जर दोषी सापडलो नागपूरच्या अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री दोघांपैकी कोणी एकाने निवेदन करावं त्या क्षणाला न थांबता मंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्याला न भेटता राज्यपालाकडे जाऊन मी माझा राजीनामा सादर करेन